सकल हिंदू समाजाच्या वतीने महाराणा प्रताप चौक परिसरातून जन आक्रोश मोर्चा. बांगलादेशातील हिंदूवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ धुळे शहरात सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. धुळे शहरातील महाराणा प्रताप चौकातून मोर्चास सुरुवात झाली. हा मोर्चा फुलवाला चौक मार्गे कराचीवाला खुंट, जुना आग्रा रोड परिसर, धुळे शहर पोलीस चौकी, टॉवर बगीचा चौक, गुरु शिष्य स्मारक मार्गे गरुड कॉम्प्लेक्स चौक परिसरात या मोर्चाचा समारोप करण्यात आला. मोर्चात तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बांगलादेश येथे अल्पसंख्याक हिंदू यांच्यावर होत असलेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण देशभरात सकल हिंदू समाजात आक्रोशाची लाट पसरलेली आहे. बांगलादेशामध्ये हिंदुत्वावर अन्याय होत असून मठ, मंदिर, हिंदूंची प्रार्थनास्थळे उद्ध्वस्त केली जात आहेत. या सर्व घटनेचा निषेध म्हणून शनिवारी धुळे जिल्ह्यातील सकल हिंदू समाज एकमताने रस्त्यावर उतरलेला आहे. सकल हिंदू समाजातील सर्व व्यापारी मंडळ, मार्केट तसेच जिल्ह्यातील विविध व्यापारी व विक्रेते संघटना तसेच शाळा, महाविद्यालय, कोचिंग क्लासेस, फुटपाथ विक्रेते सर्वांनी एकमताने या घटनेचा निषेध म्हणून एक दिवस कडकडीत दुकाने व व्यवसाय बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन एकत्रित आलेले आहेत. भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंना वाचवण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत. बांगलादेशातील भयावह परिस्थितीमुळे सीमेवर जमलेल्या हिंदू बांधवांसाठी भारत सरकारने छावण्या सुरू कराव्यात. गेल्या काही दिवसापासून देशात सुद्धा काही जिहादी मानसिकतेमुळे देशात असे कृत्य घडत असल्याने अशा विकृतींवर कठोर कायद्याची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. अशा मागण्या या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून मांडण्यात आल्या आहेत.
मोर्चा काढण्यात येतोय. अतिशय शांत शांततेने हा मोर्चा पार पडला. गेल्या पंधरा दिवसापासून बांगलादेशमध्ये ज्या घडामोडी होत आहेत तो त्यांचा अंतर्गत विषय जरी असला तरी तिथं हिंदू समाजाचा आणि अल्पसंख्याक समाजाचा कुठलाही संबंध न येता त्यांना टार्गेट केलं जात आहे. त्यांच्या इस्टेटी लुटल्या जात आहेत, आया बहिणींवर बलात्कार होतोय, उद्ध्वस्त केलं जात आहे. त्यांचा दोष काय, तर ते हिंदू धर्माचे आहेत. आणि जर कधी असं होत असेल तर भारतातला हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. साहजिकच प्रचंड आक्रोश आहेत भारतात. आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, प्रशासनाने आंतरराष्ट्रीय दबाव आणून नवीन जे सरकार बसलेले आहेत त्याला भाग पाडायला पाहिजे की हिंदूने अल्पसंख्याकांना संरक्षण द्या, नाही तर हा उद्रेक भारत उपखंडात प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा परिणाम अतिशय भयावह होईल. आणि म्हणून या निमित्ताने सगळ्या हिंदू समाजालाही आवाहन आहे, जागे व्हा. गजवाए हिंद हे स्वप्न पकणाऱ्या अतिरेकी आणि अतिशय जहाल विचार असणारे लोक त्यांना गजवाए हिंद करायचं आहे. आणि म्हणून हळूहळू भारता आजूबाजूचे सगळे देश ते टार्गेट करतायत आणि शेवटचं टार्गेट भारत असणार आहे. आणि या भारताला वाचवायचं आणि सगळं सक्षमपणे उभं करायचं काम या भारतातील हिंदू समाजाचं आहे. जागे व्हा, तुम्हाला त्या पद्धतीचे सूचना देण्यात येत आहे. भारतात त्या पद्धतीचं.